श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 82वा सर्ग वाचूया. वसिष्ठांचा भरतास राज्यावर अभिषिक्त होण्याचा आदेश, भरताने ते अनुचित सांगून अस्वीकार करणे, श्रीरामांना परत आणण्यासाठी वनात चलण्याची सर्वांना आदेश देणे. बुद्धिमान भरताने उत्तम ग्रह व नक्षत्रांनी सुशोभित पूर्णचंद्राने प्रकाशित अशा रात्रीप्रमाणे त्या सभेस पाहिले. ती श्रेष्ठ पुरुषांनी परिपूर्ण भरलेली होती. वसिष्ठादी श्रेष्ठ मुनींच्या उपस्थितीने ती शोभायमान झाली होती. त्यावेळी यथायोग्य आसनावर बसलेल्या आर्यपुरुषांच्या वस्त्रांनी व अंगरागांच्या प्रभेने ती उत्तम सभा अधिकच दीप्तिमान झाली होती. ज्याप्रमाणे वर्षाकाल संपल्यावर शरद ऋतूच्या पौर्णिमेस पूर्णचंद्राच्या मंडलाने अलंकृत रजनी मोठी मनोहर दिसते, त्याचप्रमाणे विद्वानांच्या समुदायाने भरलेली ही सभा मोठी सुंदर दिसू लागली. त्यावेळी धर्माचे ज्ञाते पुरोहित वसिष्ठांनी सर्व राजपरिवार उपस्थित राहिलेला पाहून मधुर वाणीने भरतास म्हटले, तात, राजा दशरथ ही धनधान्यांनी परिपूर्ण समृद्धशालिनी पृथ्वी तुला देऊन स्वतः धर्माचं आचरण करीत स्वर्गवासी झाले. सत्यपूर्ण वचन बोलणारे श्रीरामचंद्र सत्यपुरुषांच्या धर्माचा स्वीकार करून पित्याची आज्ञा उल्लंघन न करता वनात गेले. उदित चंद्र आपल्या चांदण्यास असं सोडील का? या प्रकारे पिता व ज्येष्ठ भ्राता या दोघांनीही हे अंकटक राज्य तुला प्रदान केलं आहे. म्हणून तू मंत्र्यांना प्रसन्न राखून त्याचं पालन करावंस. त्वरित अभिषेक करवून घे, ज्यामुळे उत्तर, पश्चिम, दक्षिण व पूर्व आणि अपरांत देशांचे निवासी राजे तथा समुद्रातून जहाजाद्वारे व्यापार करणारे व्यापारी तुला असंख्य रत्न प्रदान करतील. ही वार्ता ऐकून धर्मज्ञ भरत शोकात बुडून गेला. धर्मपालनाच्या इच्छेने त्याने मनातल्या मनात श्रीरामांचे स्मरण केले व नवयुवक भरत त्या भरसभेत अश्रुपूर्ण वाणीने गदगद स्वरांनी कलहंसाप्रमाणे मधुर वाणीने विलाप करून पुरोहितांना दोष देऊ लागला. तो म्हणाला, गुरुदेव, ज्यांनी ब्रह्मचर्याचं पालन केलं आहे, जे सर्व विद्यात निष्णात आहेत, जे सदा धर्मासाठी प्रयत्नशील आहेत, त्या बुद्धिमान श्रीरामचंद्राचं राज्य माझ्यासारखा कोण मनुष्य अपहृत करून घेईल? महाराज दशरथांचा कोणताही पुत्र थोरल्या बंधूच्या राज्याचं अपहरण कसं करू शकेल? हे राज्य व मी असे दोघेही श्रीरामचंद्रांचे आहोत असं नीट समजून आपण या सभेत धर्मसंमत चर्चा करावी. धर्मात्मे श्रीरामचंद्र माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत. गुणांनीही ते श्रेष्ठ आहेत. ते दिलीप व नहुष यांच्यासारखे तेजस्वी आहेत. म्हणून महाराज दशरथांप्रमाणे तेच हे राज्य प्राप्त करून घेण्यासाठी अधिकारी आहेत. पापाचं आचरण तर नीच पुरुष करतात. पापामुळे मनुष्य निश्चयानं नरकास जातो. श्रीरामचंद्रांचं राज्य घेऊन मी जर पापाचरण करीन तर या जगतात इक्ष्वाकू कुलास मी एक कलंकच समजला जाईन. माझ्या मातेनं जे पाप केलं आहे ते मला कधीच पसंत नव्हतं. म्हणून तर मी इथंच राहून दुर्गम वनात निवास करणाऱ्या श्रीरामचंद्रांना हात जोडून प्रणाम करतो. मी श्रीरामचंद्रांचंच अनुसरण करीन. मनुष्यातील श्रेष्ठ श्री रघुनाथच या राज्याचे राजे आहेत. तीनही लोकांचे राजे होण्यास ते योग्य आहेत. भरताची ही धर्मयुक्त वचने ऐकून सभासद श्रीरामात चित्त लावून हर्षाचे अश्रू गाळू लागले. भरताने त्यानंतर म्हटले, जर मी आर्य श्रीरामांना वनातून आणू न शकलो तर मीच स्वतः लक्ष्मणाप्रमाणे तिथंच निवास करीन. मी आपणासमोर सर्व सद्गुणयुक्त वर्तन करणाऱ्या पूजनीय श्रेष्ठ सभासदांच्या समक्ष श्रीरामचंद्रांना परत आणण्यासाठी सर्व उपाय करीन. मी मार्ग शोधण्याच्या कामी कुशल असणारे सर्व अवैतनिक व वेतनभोगी कार्यकर्त्यांना प्रथमच इथून पाठवून दिलेलं आहे. म्हणून मला श्रीरामचंद्रांपाशी जाण्याचं चांगलं वाटत आहे. सभासदांना अशा रीतीने म्हणून भ्रातृवत्सल धर्मात्मा भरत जवळच बसलेल्या मंत्रवेत्या सुमंत्रास म्हणाला, सुमंत्र, आपण मला इथून त्वरित निघावं. माझ्या आज्ञेनं सर्वांना वनात चलण्याची सूचना द्यावी आणि सेनेस त्वरित बोलावून द्यावं. महात्मा भरताने असे म्हटल्यावर सुमंत्राने मोठ्या हर्षाने सर्वांना हा प्रिय संदेश ऐकविला. श्रीरामचंद्रांना परत आणण्यासाठी भरत जातील आणि त्यांच्याबरोबर जाण्यासाठी सेनेलाही आदेश प्राप्त झाला आहे अशी वार्ता समजताच सर्व प्रजाजन आणि सेनापतिगण फारच प्रसन्न झाले. त्यानंतर त्या यात्रेचा समाचार प्राप्त करून सैनिकांच्या सर्व स्त्रिया घराघरातून हर्षाने प्रफुल्लित झाल्या. पतींना त्वरित निघण्यासाठी त्या प्रेरित करू लागल्या. सेनापतींनी घोडे, बैलगाड्या आणि मनासमान वेगशाली रथ यांच्यासह सर्व सेना स्त्रियांसहित यात्रेसाठी तयार करण्याची आज्ञा दिली. सेना तयार दिसताच भरताने गुरूंच्या समीप उभ्या असलेल्या सुमंत्रास म्हटले, आपण माझ्या रथास शीघ्र तयार करावं. भरताची ही आज्ञा शिरोधार्य मानून सुमंत्र मोठ्या हर्षाने उत्तम घोड्यांना जुंपलेला रथ घेऊन आला. जेव्हा सुदृढ आणि सत्यपराक्रमी सत्यपरायण प्रतापी भरत विशाल वनात गेलेल्या आपल्या मोठ्या बंधूस यशस्वी श्रीरामांना परत आणण्याच्या निमित्ताने राजी करण्यासाठी प्रवासाच्या उद्देशाने त्यावेळी म्हणाला, सुमंत्र, तुम्ही शीघ्र उठून सेनापतींच्या सन्निध जावं आणि त्यांना सांगून सेनेसह उद्या निघायचं आहे याची व्यवस्था करण्यास सांगा, कारण की मी सर्व जगाचं कल्याण करण्यासाठी त्या वनवासी श्रीरामांना प्रसन्न करून इथं आणण्याचा प्रयत्न करत आहे. भरताची ही उत्तम आज्ञा मिळताच सूतपुत्र सुमंत्राने आपले मनोरथ सफल झाले असे समजून त्याने सर्व प्रजाजनांना, प्रधान व्यक्तींना, सेनापतींना आणि सुहृदांना भरताचा आदेश ऐकविला. जेव्हा प्रत्येक घरातील लोक, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र उठून चांगल्या जातींचे घोडे, हत्ती, उंट, गर्दभ, रथ यांनी सिद्धता करू लागले, तेव्हा भरताने उत्तम रथावर आरूढ होऊन श्रीरामांच्या दर्शनाच्या इच्छेने शीघ्रतापूर्वक प्रस्थान केले. इथे 82वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 83वा सर्ग वाचूया. भरताची वनयात्रा, शृंगवेरपुरात रात्रीचा निवास. त्यानंतर प्रातःकाळी उठून भरताने उत्तम रथावर आरूढ होऊन श्रीरामचंद्रांच्या दर्शनाच्या इच्छेने शीघ्रतापूर्वक प्रस्थान केले. त्याच्या पुढे पुढे सर्व मंत्री, पुरोहित घोड्यांना जुंपलेल्या रथात बसून प्रवास करीत होते. ते रथ सूर्यदेवाच्या रथासमान तेजस्वी दिसत होते. प्रवास चालू असताना इक्ष्वाकू कुलनंदन भरताच्या मागे मागे विधिपूर्वक सजविलेल्या 9000 हत्ती चालत होते. यात्रापरायण यशस्वी राजकुमार भरताच्या मागे 60,000 रथ व नाना प्रकारची धनुष्य धारण करणारे धनुर्धर योद्धेही होते. अशा प्रकारे 1 लाख घोडेस्वारही त्या यशस्वी रघुनंदन रघुकुलनंदन राजकुमार भरताच्या यात्रेत त्या समयी त्याचे अनुसरण करीत होते. कैकई, सुमित्रा, यशस्विनी कौसल्या देवीही श्रीरामचंद्रांना परत आणण्याच्या उद्देशाने निघालेल्या या यात्रेने संतुष्ट होऊन तेजस्वी रथाच्या द्वारे प्रस्थापित झाल्या. ब्राह्मणादी आर्यांचे समूह मनातल्या मनात अत्यंत हर्षित होऊन लक्ष्मणासह श्रीरामचंद्रांचे दर्शन घेण्याच्या उद्देशाने त्यांच्या संबंधित चर्चा करीत यात्रेत समाविष्ट झाले होते. ते आपापसात म्हणत होते, आता आपण दृढतेनं उत्तम व्रताचं पालन करणाऱ्या आणि संसाराचं दुःख दूर करणाऱ्या स्थितप्रज्ञ श्यामवर्ण महाबाहू श्री रामचंद्रांचं दर्शन कधी बरं घेणार? सूर्याचा उदय होताच जसा सर्व जगताचा अंधार दूर होतो, तसाच श्री रघुनाथ आमच्या डोळ्यातील समोर येताच आमचा सारा शोक संताप दूर करतील. अशा प्रकारची चर्चा करीत व अत्यंत हर्षाने भरून एकमेकांना आलिंगन देत अयोध्येचे नागरिक त्यावेळी प्रवास करीत होते. त्या नगरीत जे दुसरे सन्मानित पुरुष होते ते सर्व लोक, व्यापारी, शुभ विचाराचे प्रजाजन मोठ्या हर्षाने श्रीरामचंद्रांना भेटण्यासाठी प्रस्थापित झाले. मोत्यांना चमक देणारे चांगले कुंभार, सुतास ताणा बाणा देऊन वस्त्र बनविण्याच्या कलेतील विशेषज्ञ, शस्त्रे निर्माण करून जीविका चालविणारे, मायुरक म्हणजे मोरांच्या पंखांचे छत्र वा पंखे बनविणारे, शस्त्राने चंदनादींचे लाकूड कापणारे, मणी मोती यांना छेद पाडणारे, भिंती व वेदी यांना शोभा देणारे, हत्तीच्या दातापासून नाना प्रकारच्या वस्तू निर्माण करणारे दंतकार, चुना बनविणारे सुधाकार, गंधी, प्रसिद्ध सोनार, कंबल बनविणारे, गरम पाण्याने न्हाऊ घालणारे वैद्य, धूपादिकांची क्रिया करणारे धूपक, मद्यविक्रेते शौंडिक, धोबी, शिंपी, गायींचे व गोशालांचे राखणदार, स्त्रियांसहित नट, केवट आणि समाहितचित्त सदाचारी वेदवेत्ते सहस्त्र ब्राह्मण बैलगाड्यांवर चढून वनाच्या यात्रेसाठी भरताच्या मागून निघाले. त्या सर्वांचे वेश सुंदर होते. सर्वांनी शुद्ध वस्त्रे धारण केली होती. सर्वांनी अंगावर तांब्यासारखा लाल रंगाचा अंगराग लाविला होता. ते सर्वच्या सर्व नाना प्रकारच्या वाहनांना हळूहळू भरतास अनुसरत होते.
हर्ष व आनंद यांनी भरलेली ही सेना बंधूस बोलावून आणण्यासाठी सिद्ध झालेल्या कैकेयी कुमार भ्रातृवत्सल भरताच्या मागे मागे चालू लागली. या प्रकारे रथ, पालखी, घोडे, हत्ती यांच्या सहाय्याने फार दूरपर्यंतचा मार्ग कापल्यावर ते सर्व लोक शृंगवेरपुरात गंगेच्या तटावर येऊन पोहोचले. या ठिकाणी श्रीरामचंद्रांचा सखा वीर निषादराज गुह सावध राहून देशाचे रक्षण करीत आपल्या बंधुबांधवांसह निवास करीत होता. चक्रवाकांनी अलंकृत अशा गंगा तटावर पोहोचून भरतास अनुसरणारी सेना तेथे थांबली. पुण्यसलील भागीरथीचे दर्शन घेऊन आपल्या त्या सेनेला शिथिल झालेली पाहून बोलण्यात कुशल अशा भरताने समस्त सचिवांना म्हटले, आपण माझ्या सैनिकांना त्यांच्या इच्छेनुसार इथे सर्व बाजूंनी राहू द्यावं. आज रात्री विश्रांती घेतल्यावर आपण सर्व लोक उद्या सकाळी सागरगामिनी नदी गंगेस पार करू. इथे मुक्काम करण्याचं आणखी एक प्रयोजन आहे. मी असं इच्छितो की या गंगेत उतरून स्वर्गस्थ महाराजांच्या पारलौकिक कल्याणासाठी जलांजली द्यावी. त्याने असे म्हटल्यावर सर्व मंत्र्यांनी तथास्तु म्हणून त्याची आज्ञा स्वीकारली आणि समस्त सैनिकांना त्यांच्या इच्छेने अनुसरून भिन्न भिन्न स्थानावर वसविले. महानदी गंगेच्या तटावर सामानासह सुशोभित झालेल्या त्या सेनेसह व्यवस्थापूर्वक उतरवून भरताने महात्मा श्रीरामांना परत आणण्याच्या विषयासंबंधीचे विचार करीतच तेथे निवास केला. इथे 83वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 84वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.